जिल्हा परिषद शाळा माळेगाव सिन्नर येथे वृक्षारोपण करून वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. शिक्षक परशुराम उगले सर यांनी परिश्रम करून एक वृक्षारोपण करण्याचा आगळावेगळा कार्यक्रम हा साजरा करण्यात आला.
हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग, वाट पाहते पुनवेची. हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. या ग सयानो मिळवाया माझ्या सुरामध्ये सूर.
नमस्कार. आज वटपौर्णिमा. खरंच किती छान भारतीय परंपरा आहेत नाही? आपले सण समारंभ हे पर्यावरणाशी, पर्यायाने विज्ञानाशी निगडीत आहेत. वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाच्या झाडाची पूजा करणं याचाच अर्थ वडाच्या झाडाचं कुठंतरी संरक्षण करणं असाही होतो. आणि त्याचबरोबर भविष्यवेधी शिक्षण, जे जागतिक दर्जाचं भविष्यवेधी शिक्षण मुलांना द्यायचं आहे, त्यामध्ये मुलांचा भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने जागतिक तापमानवाढीची समस्या जर दूर करायची असेल तर भरपूर झाडं ही लावली गेली पाहिजे.
नमस्कार, माझं नाव परशुराम उगले. मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करत आहे. काल आमच्या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला आणि योगायोगाने काल आपला एक स्त्रियांचा अतिशय चांगला सण या ठिकाणी साजरा झाला, तो म्हणजे वटपौर्णिमा. काल आम्ही वटपौर्णिमा हा सण जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. बऱ्याच ठिकाणी शहरांमध्ये वडाची पूजा करण्यासाठी जिथे वडाची झाडं नाहीत त्या ठिकाणी वडाच्या फांद्या तोडल्या जातात आणि म्हणून आमच्या सर्व शिक्षक भगिनींना काल आम्ही विनंती केली की आपण काय करूया, या ठिकाणीच एक वडाचं रोपटं लावूया, त्याचं जतन करूया. त्या ठिकाणी केली आणि या ठिकाणी आम्ही हे छोटंसं रोपटं आणलं नर्सरीमधून आणि ते लावलं आणि त्या वडाच्या झाडाची, या रोपट्याची आमच्या सर्व भगिनींनी छानपैकी पूजा केली आणि छान असा संदेश सर्वांसाठी दिलेला आहे. आणि म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ या यूट्यूबवर माझी लिंक मी खाली दिलेली आहे, त्यावर टाकलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण हा माझा चॅनल सबस्क्राईब करावा, लाईक करा, कमेंट करा. आमचा जो परिसर आहे, ही जी शाळा आहे, या शाळेच्या आजूबाजूला MIDC परिसर आहे आणि प्रदूषित परिसर आहे, प्रदूषण जास्त आहे. कारण प्रदूषण असल्यामुळे या ठिकाणी हा वटवृक्ष जवळजवळ 20 तासापेक्षा जास्त ऑक्सिजन देणारा वृक्ष आहे, म्हणून या झाडाची आम्ही लागवड केलेली आहे. सर्वांना विनंती आहे की जिथं जिथं फक्त वटपौर्णिमेलाच नाही तर आजपासून ज्या ज्या ठिकाणी माळरानावर, डोंगरावर, रस्त्याच्या बाजूला जिथं जिथं मोकळी जागा असेल त्या ठिकाणी वटवृक्षाची आपण लागवड करावी, अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.